नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. आदिवासी मुलांना शैक्षणिक साहित्य तसेच घरावर छप्पर टाकण्यासाठी ताडपत्री वाटप. गुंज चॅरिटेबल ट्रस्ट लोअर मुंबई यांच्या वतीने तसेच भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था फळेगाव अध्यक्ष संजय जाधव यांच्या पाठपुराव्याने नडगाव परिसरातील बेळपाडा आणि आदिवासी वस्तीला व शालेय विद्यार्थ्यांना
बॅग, वह्या, पेन इत्यादी शैक्षणिक साहित्य तसेच आदिवासी बांधवांना घरावर टाकण्यासाठी बेलपाडावाडी व जिबोनीवाडी येथे ताडपत्रीचे वाटप उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नडगाव दानबाव ग्रामपंचायत सरपंच अरुणा चौधरी, सदस्य कैलास रावते, नडगावचे पोलीस पाटील जगदीश लोणे, फळेगाव ग्रामपंचायत माजी सरपंच चंद्रकांत भोईर, गुंज चॅरिटेबल ट्रस्ट मुंबईचे हितेन मोगनी, केतन मेहता, सतीश मेहता, किरण शहा, बाळकृष्ण गिदवे, चंपाबेन गाला तसेच सतीश चौधरी, पंकज पाटील व शालेय विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.